अंशतः अनुदानित शाळा टप्पा वाढ निधी, पगार वेळेवर, जुनी पेन्शन योजना संच मान्यता व विविध प्रश्नांसंदर्भात आज शिक्षकांनी शिक्षक आमदार महोदयांनी शिक्षण मंत्र्यांची भेट घेतलेली आहे. यामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी राज्यातील विविध शैक्षणिक प्रश्नांसाठी शालेय शिक्षण मंत्री नामदार माननीय श्री दादाजी भुसे यांची आमदार शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासह शिक्षकांनी भेट घेतली. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्यातील विविध शैक्षणिक प्रश्नांसाठी कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांसह खास करून महिला लाडक्या शिक्षिका यांसह महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे यांची भेट घेऊन मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ देऊन शिक्षकांच्या सर्व शैक्षणिक समस्या सोडवून गोड गोड कामे करावीत अशी मागणी केली. यामध्ये पहिली मागणी, एक जून दोन हजार चोवीस पासून अंशतः अनुदानित शाळांच्या वाढलेल्या टप्प्यासाठी विशेष बाब म्हणून निधी मंजूर करावा. दोन, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांचे पगार वेळेवर होत नाहीत, तसेच अनेक जिल्ह्यांतील शिक्षकांचे पगार मागील दोन महिन्यापासून झालेले नाहीत, त्याकरिता निधी उपलब्ध करून द्यावा व यापुढे वेळेवर पगार व्हावेत याकरिता अधिकाऱ्यांना निर्देश द्यावे. तीन, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक शिक्षकेतर या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी म्हणून तपासणी समितीचा अहवाल आलेला आहे. समितीची पुन्हा एक बैठक लावावी व मंत्रिमंडळासमोर सदर अहवाल नेऊन जुनी पेन्शन योजना लागू करावी. सन दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता त्वरित मिळाव्यात. पाच, संच मान्यता दुरुस्ती अनेक दिवसांपासून प्रलंबित आहेत, त्या तात्काळ दुरुस्त करून मिळाव्यात. सहा, अघोषित शाळांना घोषित करावे. सात, शेवटच्या वर्गाची पटसंख्या या ज्यांच्या वर्षी ज्या वर्षी आहे त्यांना टप्पा अनुदान लागू करावे. आठ, समग्र शिक्षा अभियानातील उर्वरित दोन हजार नऊशे पाच कर्मचाऱ्यांना सेवेत कायम घेण्यासाठी जी समिती नेमलेली आहे तिची तात्काळ बैठक लावून कर्मचाऱ्यांना कायम करावे. तसेच उर्वरित अन्य इंग्रजी माध्यम वाणिज्य शाखा अनुदान अर्धवेळ माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षकांचा उल्लेख करणे व पदाला संरक्षण देणे, शाळा तेथे कनिष्ठ लिपिक प्रयोगशाळा सहाय्यक ग्रंथपाल असावेत आणि त्यांचे अन्य प्रश्न उच्च माध्यमिक विद्यालय I T शिक्षकांना अनुदान मिळावे, आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू व्हावी, अनुकंपा तत्वाच्या शिक्षकांना टी ई टीमधून सूट द्यावी, दोन हजार एकोणीस नंतर टी ई टी उत्तीर्ण शिक्षकांना संरक्षण द्यावे, प्राथमिक मुख्याध्यापकांना रजा रोखीकरण मिळावे, पंचवीस टक्के प्रवेश दिलेल्या विद्यार्थ्यांचे आर टी प्रतिपूर्तीचे प्र पैसे त्वरित मिळावेत इत्यादी विषयांसाठी पत्र द्यावे.
त्यावर बैठक लावतो असे मंत्री महोदयांनी सांगितले. तसेच शालेय शिक्षण प्रधान सचिव रणजितसिंग देवल यांची देखील भेट घेऊन वरील सर्व विषयांवर चर्चा केली. अधिकाऱ्यांची बैठक घेऊन विषय मार्गी लावू असे माननीय शालेय शिक्षण मंत्री आणि सचिव महोदयांनी सांगितले. सोबत महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष सुनील पंडित सर, तसेच पवार सर, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे सदस्य भारत जामनिक सर, रहाटे सर, रहाटे काका सर, सौ Sanjana Bhoir madam, Akshay Goshtekar sir, Nayan madam, Sarika madam, Sarika Mane madam, Ajay Thule sir, Momin Asma Umed madam, Momin Shabina Musharraf madam, Varsha Patil madam, Aditi Bhoir madam, Neetu Singh madam, Karan Pal sir, Sanchana Mhatre स Mhatre madam, Shweta Petkar madam, Trupti madam, Bhagwan Borse sir व इतर शिक्षक व महिला शिक्षिका उपस्थित होत्या. सदर माहिती मा महिला अध्यक्षा पालघर जिल्हा शिवछत्रपती शिक्षक संघटना रोहिणी गावड मॅडम तसेच इतर शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून सदर माहिती शिक्षकांकरिता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.